Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खैरी येथे सार्वजनिक गणेश मंडळ ओम श्री गणेश मंडळाला भेट देऊन अन्न सुरक्षाबाबत अन्न औषध अधिकारी अमितकुमार उपलप यांनी कार्यशाळा घेऊन केली जनजागृती. राळेगाव तालुक्यातील खैरी येथील ऐक गाव ऐक गणपती संकल्पना जपत असलेल्या सार्वजनिक गणेश मंडळ ओम श्री गणेश मंडळाला अन्न औषध अधिकारी अमितकुमार उपलप यांनी भेट देऊन अन्न सुरक्षाबाबत गणेश मंडळाला प्रसाद याबद्दल उदाहरणार्थ मोदक, बुंदीचे लाडू तसेच इतर प्रकारच्या प्रसाद हा रोजच तयार केलेला वापरा, तसेच स्वच्छता ठेवावी, तसेच गणपती मंडळाला नोंदणी प्रमाणपत्र काढून घेण्याबाबत सूचना दिली. अन्न सुरक्षाबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी गणेश मंडळाचे पदाधिकारी अमोल सरोदे, शुभम बुर्डकर, निखिल गव्हाणकर, गणेश ठाकरे, गोलू सरोदे, उमेश सरोदे, सचिन दरवरे, निलेश सरोदे, सचिन सरोदे, शंकर हिवरकर पुजारी तसेच गोवर्धन बुर्डकर तसेच खैरी इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या दौऱ्यात सणासुदीच्या दिवसात वडकी परिसरात हॉटेल बिकानेर स्वीटमार्कमध्ये जाऊन तेल, मिठाई तसेच तेथील स्वच्छतेची पाहणी केली. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.